नमस्ते, मी सुनीता निमसे. नाशिक शहराच्या जवळच नांदूर एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावामध्ये आमची शेती आहे. माझे मिस्टर तसे वकील व्यवसायातले, परंतु शेतीत आवड असल्यामुळे नवीन नवीन डेव्हलपमेंट ते कायम शेतीत करत गेले. गुलाब शेती, त्यानंतर द्राक्ष शेती, द्राक्ष शेतीमध्ये एक्सपोर्ट क्वालिटीची द्राक्ष उत्पादन आणि निर्यात, हे सगळं करत असताना मलाही शेतीची आवड होतीच. त्यामुळं मी पण त्याच्यामध्ये सहभाग थोडा थोडा मी घेत होते. परंतु 2014ला त्यांच्या निधनानंतर मला ते खूप प्रकर्षाने जाणवलं. कॅन्सर हेच त्याचं मुख्य कारण होतं त्यांच्या जाण्याचं. त्यामुळं मग मी द्राक्ष शेती बाजूला करून काही ऑर्गॅनिक फार्मिंगकडे वळाले.
मंडळी नमस्कार, मी काव्या. तर आज आपण आलोय नाशिकमधीलच गोदा फार्मला भेट द्यायला. तर नाशिकमध्ये कामानिमित्त येत असताना मला गोदा फार्मबद्दल माहिती मिळाली आणि मी माहिती जाणून घेत असताना मला असं वाटलं की ही माहिती तुमच्यापर्यंत देखील पोहोचवावी आणि त्यासाठीच आजचा संपूर्ण व्हिडिओ पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. एका महिलेने आपला स्वतःचा काम करत असताना हा गोठा कसा सांभाळला, या गोठ्याचं नियोजन कसं केलं, इथून मिळणाऱ्या उत्पादनाचा पुढे बाय प्रोडक्ट कसे तयार केले आणि ते विक्री कसे केले, याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्की आवडेल. व्हिडिओ लाईक जरूर करा. तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंटद्वारे कळवा आणि अजूनही आपला यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मॅडम नमस्कार. साधारण बऱ्याच दिवसांपासून तुमचा प्रवास आम्ही जाणून घेत होतो, परंतु आपल्या यूट्यूब चॅनलवर ही एक स्टोरी कव्हर करण्यासाठी आज योगायोगाने आपली भेट झाली आहे. तर मला व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी साधारण तुमच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे.
नमस्ते, मी सुनीता निमसे. नाशिक शहराच्या जवळच नांदूर एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावामध्ये आमची शेती आहे. माझे मिस्टर तसे वकील व्यवसायातले, परंतु शेतीत आवड असल्यामुळे नवीन नवीन डेव्हलपमेंट ते कायम शेतीत करत गेले. गुलाब शेती, त्यानंतर द्राक्ष शेती, द्राक्ष शेतीमध्ये एक्सपोर्ट क्वालिटीची द्राक्ष उत्पादन आणि निर्यात, हे सगळं करत असताना मलाही शेतीची आवड होतीच. त्यामुळं मी पण त्याच्यामध्ये सहभाग थोडा थोडा मी घेत होते. परंतु 2014ला त्यांच्या निधनानंतर मला ते खूप प्रकर्षाने जाणवलं की द्राक्ष शेती करताना रासायनिक खतांचा वापर किंवा केमिकलचा वापर हा कमी केला पाहिजे, कारण कॅन्सर हेच त्याचं मुख्य कारण होतं त्यांच्या जाण्याचं. त्यामुळं मग मी द्राक्ष शेती बाजूला करून काही ऑर्गॅनिक फार्मिंगकडे वळाले. वेगवेगळे प्रयोग मी शेतीमध्ये केले. फळांची पिकं, वेगवेगळी भाज्यांची पिकं, त्यानंतर फुलशेती, ह्या सगळे प्रयोग मी त्याच्यात केले. संरक्षित शेतीही केली, त्याच्यामध्ये पॉली हाऊसची निर्मिती केली, त्याच्यामध्ये काही एक्झॉटिक भाज्यांची पण निर्मिती केली. आणि हे सगळं करत असताना मी मार्केटचं पण उतार चढाव बघत होते की मार्केटमध्ये जे काही अस्मानी किंवा सुलतानी संकटं, ही सगळ्या संकटांना सामना देत खूप काही सस्टेन होत नव्हतं शेतीचं. तर शेतीला जोडधंदा काय करावा याचा मी कायम विचार करत आले आणि त्याच्यात सगळ्या याच्यामध्ये करोना काळात सुद्धा मी अभ्यास केला तर मला त्याच्यात दुग्ध व्यवसाय खूप चांगला वाटला आणि दुग्ध व्यवसायाच्या बाबतीत मी चांगल्यापैकी ट्रेनिंग्स घेतले, बऱ्याच गोठ्यांना व्हिजिट्स केल्या आणि त्यातनं मग मी गोठ्याचं काम करण्याचं ठरवलं. मी हरियाणाला गेले, तिथे सगळं मुरा म्हशींचं मार्केट पण बघितलं आणि कशा पद्धतीची मुरा म्हैस चांगली आहे काय त्या सगळ्या बघून आणि मी एक 10 म्हशी सुरुवातीला घेऊन आले. त्याचबरोबर श्री श्री गंगानगरवरनं देशी गायी पण बघितल्या, त्याच्यात काही गीर गाई आणि काही साहिवाल गाई ह्या मी घेऊन आले. हे सगळं करत असताना फक्त दूध विकून मी थांबले नाही, कारण आपल्याला जर एक चांगला टप्पा गाठायचा असेल तर त्या दुधावर प्रक्रिया करणं आणि ते थेट ग्राहकांपर्यंत नेणं हे माझं ध्येय होतं. कारण जेव्हा मी शेती करत होते, भाजीपाला करत होते, तेव्हा मी प्रत्यक्ष ग्राहकांपर्यंत पोहोचू शकले नाही आणि त्यामुळे खूप जास्त जो नफा आहे तो त्याच्यामधनं मिळत नव्हता. दुधाचंही तसंच आहे, शेतकऱ्याकडनं दुधाला भाव कमी मिळतो आणि त्यामुळे आज कोणताही दुग्ध व्यवसायातला शेतकरीसुद्धा खूप पुढे येताना दिसत नाही. तर डायरेक्ट शेतकऱ्यांनी डायरेक्ट कस्टमरपर्यंत गेलं आणि प्रक्रिया केली तर त्यांना चांगला फायदा होऊ शकतो.
तर मॅडम, जसं तुम्ही म्हटलात की सुरुवातीला शेती केली, शेतीनंतर एक व्यावसायिक दृष्टिकोनातून तुम्ही यामध्ये उतरलात, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या ज्या चुका होतात त्या चुका तुम्ही न करता जे आपण पिकवणार ते विकलं पण पाहिजे आणि ते स्वतःच विकलं पाहिजे, ही कन्सेप्ट राबवून तुम्ही शेतकरी टू ग्राहक ही खूप छान संकल्पना राबवली आहे. तर ही राबवत असताना साधारण मला जाणून घ्यायचं आहे की तुम्ही किती जागेमध्ये या गोट्याचं नियोजन केलंय?
साधारण एक 40-50 जनावरं बसतील असा मी गोठा या ठिकाणी बांधलाय. तो आज 60 बाय 50 त्याचं शेड आहे आणि त्यानंतर तिकडे जे मुक्त गोठाचं हे केलंय, म्हणजे हा सगळा एरिया जवळपास 1 एकरमध्ये आहे.
हां. हां. अच्छा.
त्याच्यासाठी चाऱ्याचं शेड म्हणजे जो कोरडा सुका चारा आपल्याला साठवून ठेवावा लागतो, पशुखाद्याचं शेड, त्याच्यानंतर इथं राहणाऱ्या लोकांसाठी शेड आणि हे सगळं करून हा जवळपास 1 एकरमध्ये हा गोठा आहे.
अच्छा, म्हणजे साधारण अनुकूल वातावरण गुरांना मिळावं यासाठी ओपन आणि आपण क्लोज सिस्टीम अशा दोन्ही पद्धतींमध्ये काम सुरू आहे.
क्लोज दोन्ही. हो.
तर आत्ता साधारण आपल्याकडे एकूण गुरं किती आहेत?
माझ्याकडे आता 40 मुरा म्हशी आहेत आणि 8 ते 10 गायी आहेत.
हां.
त्याच्यात काही गीर गायी आहेत, साहिवाल आहेत आणि HF आहेत.
अच्छा. आता साधारण तुम्ही म्हटलात की मुरा म्हशी तुम्ही निवडलात. साधारण असं पाहायला गेलं तर ती ब्रीड निवडताना, बेस्ट क्वालिटी निवडताना साधारण कोणती काळजी घेतली?
म्हैस निवडताना तिची जी स्किन असते ती कशी आहे, त्याच्यानंतर तिचे सड सरळ पाहिजे, तिची जे अडर क्वालिटी म्हणतात ती त्याच्यामध्ये निवडली जाते. तिचे शिंग आणि कान आणि तिची स्किन हे सगळं बघितलं जातं निवडताना.
बरं, बरं. आता साधारण ज्यावेळेस आपण गोठ्याचं नियोजन करतो त्यावेळेस कोणत्या बेसिक गोष्टींची काळजी घेतली पाहिजे? A to Z अशा कोणत्या बेसिक गोष्टी आहेत?
गोठ्याचं बांधकाम करताना म्हशीला 8 फूट साधारण जागा लागते उभं राहायला किंवा बसायला. तर ती 8 फूट जागा, मध्ये गटर, परत इकडनं आणि तिचं जे वासरू आहे, पिल्लू आहे ते त्याच्यासाठी एक छोटीशी जागा, अशा पद्धतीचं तिचं बांधकाम असतं. 1.5 फूट साधारण गव्हाणीचं हे असतं, 1.5 फुटाची गव्हाण असते आणि मध्ये जायला यायला दोन्ही गव्हाणींच्या मध्ये जायला यायला एक रस्ता.
हां. हां. बरं.
त्यानंतर वरती जे पत्रे आपण निवडतो ते सिमेंट पत्रेच निवडतो, कारण मग उन्हाळ्यामध्ये त्याचं गारवा असतो, ऊन कमी लागतं आणि चारी बाजूनी शेडनेटनी ते सगळं झाकून ठेवलेलं असतं. तर त्याच्यात थंडीमध्ये पण त्यांना गार हवा लागत नाही किंवा उन्हाळ्यामध्ये गरम हवा लागत नाही.
बरं.
त्याच्यानंतर मग शेडच्या जवळच पशुखाद्य कुटी मशीन किंवा त्यांचं जे पशुखाद्य भिजवायचं असेल त्याचा हौद असेल, हे शेडच्या अगदी जवळच बांधलं जातं. भैया जो काम करतो गोठ्यासाठी तो भैया पण इथे जवळच राहतो, कारण रात्रीचं 24 तास तो इथे असतो.
24 तास.
कारण रात्रीचं जे माज म्हणतो आपण म्हशीचा, तो गाईसारखा दिसून येत नाही आणि तो रात्रीचाच असतो. तर 12 नंतर साधारण ती जी गाय येते, म्हैस येते माजावरती, तर तिचं रात्री 12 नंतरच ती दिसायला लागतं. तर ते त्याच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं. त्याच्यामुळे मग भैया हा गोठ्याच्या जवळच थांबतो आणि तिचा जो माज असतो तो साधारण एकच दिवस टिकतो, म्हणजे त्यांना लगेचच ते भरवावं लागतं.
बरं, बरं. हां, हां.
मग ती लागवड झाल्यानंतर एक 2-3 महिन्यात कळतं की ती भरली गेलेली आहे की नाही.
आता साधारण खाद्याचं नियोजन करत असताना आपण यांच्या खाद्यासाठी किती जागा ठेवली? तुम्ही किती म्हटलं तर एकूण गुरं आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे एकूण 40 म्हशी आणि 10 गाई असं 50 हे आहे. आणि त्यांचे जे हे सगळे पिल्लं आहे ते साधारण 8-10 ते आहे की त्या पुढच्या वर्षी ह्या म्हशी ह्या आपल्याला येतील, वाढवता येतील.
वासरं. वाढवता येतील. म्हणजे टोटल 60 गुरांचा जो गोठा आहे त्यांच्यासाठी खाद्याचं नियोजन करण्यासाठी आपण जागा किती ठेवली आहे?
हो.
साधारण आता इथं ह्या मळ्यामध्ये माझी एक 7 ते 8 एकर जागा आहे.
हां.
त्या 8 एकरामध्ये मी 2 एकर ऊस लावलाय, 2 ते 2.5 एकर ऊस लावलाय. त्याच्यानंतर नेपियर गवत लावलंय, ते अर्धा एक एकर आहे आणि बाकीचा मका लावतो. अशा पद्धतीने हे सगळं 6-6.5 एकरमध्ये सगळं चाऱ्याचं नियोजन आहे.
अच्छा, म्हणजे आता चाऱ्याचं योग्य नियोजन केल्यानंतर साधारण इकडे लेबर मॅनेजमेंटचं कसं काम चालतं?
आता माझ्याकडे एवढे सगळे ज्या म्हशी आहेत त्या धुवण्यासाठी 2 UPचे भैये आहेत आणि बाकीचं चारा कापण्यासाठी 2 लेबर आहेत.
हां.
चारा आणि गोठ्याची काही साफसफाई असेल ते करण्यासाठी 2 लेबर आहेत.
अच्छा.
तर ते आमचं काम रात्री म्हणजे 2:30 वाजता चालू होतं. ते उठल्यानंतर सगळं साफसफाई करतात, सगळ्या म्हशींना खाद्य टाकतात आणि मग ते दूध काढायला सुरुवात होते.
बरं.
तर साधारण त्यांचं 5 वाजेपर्यंत ते काम चालतं सकाळी आणि 5 नंतर मग आपलं दूध आपण बाहेर काढतो.
बरं, आता या 40 म्हशींमधून आपल्याला सगळ्याच दूध मिळतं. साधारण एकूण दूध किती मिळतं दिवसभरात?
आता ह्या 40 म्हशींमध्ये साधारण एक 20-25 म्हशी दूध देतात. बाकीच्या कुणी गाभण आहेत, कुणी कमी झालेले आहेत, अशा पद्धतीचं एक 20-25 म्हशीच्या दूध देतात. तर त्याच्यात 300-350 लिटर दोन्ही वेळेसचं मिळून दूध म्हशीचं मिळतं आणि गाईचं साधारण एक 70-80 लिटर गाईचं दूध मिळतं.
अच्छा, म्हणजे एकूण किती मिळतं आपल्याला
एकूण सगळं दोन्ही मिळून, दोन्ही वेळेसचं मिळून पूर्ण दिवसाचं 400 लिटर दूध आत्ता सध्या आहे.
तर मॅडम, आतापर्यंत आपण गोठ्याचं पूर्ण नियोजन पाहिलं. मग आता त्या गोठ्यातून ज्या गुरांपासून आपल्याला दूध मिळतंय, तर त्या दुधाचं पुढे कसं प्रक्रिया करतो?
गोठ्यातून दूध 5 वाजता येतं. 5 वाजता आल्यानंतर 6 वाजेपर्यंत सगळं पॅकिंग होतं आणि पॅकिंग केलेलं दूध सगळं डिस्ट्रीब्युशनला जातं आणि जे उरलेलं दूध आहे ते दूध मग इकडे येतं.
हां. हां. हं.
इथे आम्ही BMCमध्ये ते साठवून ठेवतो. जे बल्क मिल्क कूलर आहे ते 2-3 दिवसाचं दूध एकत्र झालं की मग त्याच्यावरती प्रक्रिया करतो.
हां.
आता हा 300 लिटरचा बॉयलर आहे.
हां.
ह्या बॉयलरमध्ये त्याची प्रक्रिया होते.
हं.
पनीर करताना, दही करताना सगळं दूध याच्यात तापवलं जातं आणि जर आपल्याला मावा किंवा खवा करायचा असेल तरी ह्या मशीनचा त्याचा उपयोग होतो.
हं. अच्छा. अच्छा.
त्यानंतर मग श्रीखंड आम्ही त्याच्यापासून करतो, लस्सी करतो, ताक करतो आणि पनीरचे पण पॅकेजिंग वगैरे सगळं करून एक कोल्ड स्टोअर आहे छोटंसं, त्याच्यामध्ये हे सगळं प्रॉडक्ट साठवले जातात.
हां. हां. अच्छा. हं.
आणि जे 3 शॉप्स आहेत शहरामध्ये, तर त्या 3 शॉपला जशी जशी रिक्वायरमेंट असेल तसं तसं तो माल डिस्ट्रीब्यूट होतो.
हं. अच्छा, म्हणजे आउटलेट्समध्ये आपण हा माल ठेवतो जेणेकरून डिरेक्टली कस्टमरपर्यंत जाईल.
हो, डिरेक्टली कस्टमरपर्यंत ते जाते. हे होमोनायझर आहे.
अच्छा, हां.
दूध गरम केल्यानंतर आम्ही होमोनायझरमधनं ते काढतो.
हां.
म्हणजे त्याच्यावरती जी साई येते, जे फॅट्स असतात ते फॅट्स याच्यामध्ये मर्ज होतात दुधात.
हां. हां. अच्छा, हां.
आणि दही केल्यानंतर आपण जशी वर साय जमते तर ती जमत नाही, एक संघ दूध राहतं.
हां. हं. अच्छा, हां.
ते होमोनायझर हे जे वॅट मशीन आहे याच्यात दूध थंड होतं.
हां. हां.
म्हणजे तिकडे 90 डिग्री 100 डिग्रीला दूध जे तापलेलं असतं तर ते याच्यातनं थोडंसं त्याचं टेम्परेचर कमी केल्यानंतरच होमोनाईज होतं.
हां. अच्छा.
आणि होमोनाईज केल्यानंतर ते दूध जवळपास 43 डिग्री सेल्सिअस त्याचं टेम्परेचर आलं की त्याच्यात मग कल्चर ॲड करतो आम्ही आणि मग ते दह्याच्या प्रोसेसिंगसाठी ते दूध वापरलं जातं.
हं. हं. हां. वन डेमध्येच ही सगळी प्रोसेस?
हां, वन डे लगेचच 2 तासातच सगळं.
अच्छा, हां.
कारण त्याला जास्त म्हणजे टेम्परेचर डाऊन पण नाही होऊ द्यावं लागत किंवा जास्तही होऊ द्यावं लागत नाही.
बरोबर, हां. हां, हां.
त्याला 45 डिग्री पण चालत नाही किंवा 40 डिग्री पण चालत नाही.
अच्छा.
42-43 डिग्री झालं की मग कल्चर ॲड करून आणि ते इन्क्युबेटरमध्ये ठेवतो.
हं. हं.
जवळपास 3.5 तासासाठी आम्ही इन्क्युबेटर मध्ये ठेवतो.
हं.
3.5 तासात त्याचं दही होतं आणि दही झालं की ते लगेच कोल्ड रूममध्ये टाकावं लागतं.
अच्छा, हां. घेतलं जातं.
म्हणजे त्याची जी ॲसिडिटी आहे ते कन्सिस्टंट राहते.
हां. हां.
कधी आंबट, कधी गोड, कधी फिक्कं असं त्याची टेस्ट नसते.
बरोबर.
रोज एकसारखीच टेस्ट कस्टमरला मिळते. हे जे आहे हे बल्क मिल्क कूलर आहे.
पाहू. हां.
म्हणजे उरलेलं दूध याच्यात साठवलं जातं.
अच्छा. बरं.
याच्यात 4 डिग्री सेल्सिअसपर्यंत दूध एक 3 ते 4 दिवस चांगलं राहतं.
हां.
मग हे साधारण 2 दिवसात आम्ही दर 2 दिवसाला याचं प्रोसेसिंग करतो.
हां.
त्याच्यामध्ये फॅट मेंटेन पण करावे लागतात.
हं.
आता जर आपल्याला दही करायचंय तर म्हशीचं साधारण 9-9.5 पर्यंत फॅट जातं, तर एवढ्या फॅटचं पण आपण दही करू शकत नाही, त्यातनं काही फॅट रिमूव्ह करावं लागतं.
हं. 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 हं.
तर हे जे आहे हे क्रीम सेपरेटर आहे.
हं. अच्छा, हां.
ह्याच्यातनं त्या प्रमाणात क्रीम काढून घेतलं जातं आणि मग ते परत मिक्स करून पनीरसाठी किंवा दह्यासाठी ते वापरलं जातं.
हं. अच्छा.
कारण पनीरला पण जर फुल फॅट केलं तर त्याचा भुगा होऊन जातो ते जास्त क्रीम असल्यामुळे.
बरोबर, हां. हां.
तर त्याला पण एक 5-6चं फॅट वापरतो आणि दह्याला पण 5 ते 6चं फॅट वापरतो. आता ते जे दूध आहे ना ते गरम करतील, मग ते 43 डिग्रीपर्यंत आल्यावर त्याच्यात कल्चर मिक्स करतील आणि अर्ध्या तासानंतर मग त्याचं पॅकिंग होईल, कप पॅकिंग.
हां. हं. हं. हं.
आणि मग ते काही लूज दही, काही पॅकिंग दही हे सगळे याच्यात ठेवतील आणि 3.5 तासानंतर ते काढून आणि लगेच कोल्ड रूममध्ये हे होईल, शिफ्ट केलं जातं. हे जे आहे आता आपण गोठा बघितला, त्याच्यानंतर दुधावर होणारी प्रक्रिया, त्याच्यापासून होणारे प्रॉडक्ट्स पण पाहिले, परंतु याचा सेल डायरेक्ट कस्टमरपर्यंत व्हावा म्हणून मग हे फार्म आउटलेट केलं.
हां. हं. हं. हं.
ह्या फार्म आउटलेटसोबत अजून 2 आउटलेट सिटीमध्ये केले. डायरेक्ट फ्रेश दूध इथे पॅकिंग होतं, पाऊच पॅकिंग.
आणि कस्टमरकडे जातं. या ठिकाणी जे प्रोसेसिंग केलेले प्रॉडक्ट्स आहेत आपले सगळे इथे या फ्रीजमध्ये ठेवले जातात. यामध्ये आम्ही जी लस्सी बनवतो त्या लस्सीमध्ये ही प्लेन लस्सी आहे, त्यानंतर एक ही स्ट्रॉबेरी लस्सी आहे, मँगो लस्सी आहे, ही पायनॅपल लस्सी आहे आणि ही रोज लस्सी आहे. ह्या लस्सीचं वैशिष्ट्य मला एक सांगायचं म्हणजे की ज्या लस्स्या मार्केटमध्ये मिळतात त्याच्यापेक्षा हिचा थिकनेस जास्त आहे, म्हणजे ती तुम्ही स्ट्रॉनी पिऊ शकत नाही, तर तुम्हाला चमच्यानी घ्यावी लागते. त्यानंतर त्याच्यासाठी आणि खव्याचं आपण इथे गुलाबजाम पण बनवले जातात प्युअर खव्याचे. श्रीखंड जे आम्ही बनवतो, हे जे श्रीखंड आहे ह्याच्यात इलायची श्रीखंड, ड्रायफ्रूट श्रीखंड, पायनॅपल श्रीखंड, रोज श्रीखंड असे सगळे फ्लेवर आहे. त्याच्यात बटरस्कॉच श्रीखंडसुद्धा आहे. हे जे पनीर आहे हे पनीर आम्ही व्हॅक्यूम पॅक करतो. व्हॅक्यूम पॅक केल्यामुळे त्याची सेल्फ लाईफ वाढते. जे पनीर 4-5 दिवसात जे खराब होणारं पनीर आहे ते 10 ते 12 दिवस याच्यामध्ये चांगलं राहतं, फक्त ते फ्रीजमध्ये ठेवावं लागतं. हे म्हशीचं तूप आहे, हे 500 mlच्या पॅकेटमध्ये आहे आणि तसं आमच्याकडे 1 लिटर, 500 ml आणि 200 ml असे 3 प्रकारचे पॅकिंग अवेलेबल आहे.
तर मंडळी, या प्रवासात आज आपल्याला शिकायला मिळालं की ज्याप्रमाणे शिक्षणासाठी वयाची अट नसते, त्याचप्रमाणे कोणताही व्यवसाय करायचा म्हटलं की वयाचं बंधन नसतं. तीव्र इच्छाशक्ती, दूरदृष्टी, संयम, समाजाची गरज ओळखून जर तुम्ही एखाद्या कार्याला सुरुवात केली की यश मिळाल्याशिवाय राहत नाही. सुनीताताईंबद्दल म्हणायचं झालं तर पतींची साथ गमावल्यानंतर अनेक संकटांना सामोरे जात असताना दुःखाला कवटाळून बसण्यापेक्षा त्यांनी अनेक व्यवसायात संधी शोधत स्वतःसोबत अनेक कुटुंबांना आसरा दिला. हाच संदेश, हाच आदर्श आज प्रत्येक महिलेने घ्यावा अशी आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटद्वारे सांगा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका व अशाच नवनवीन स्टोरी पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.